हॅलो नमस्कार, मी आहे आपला सुशील भगत वानखडे. तरी आपण पाहत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहत आहे ज्यांनी KYC केली नाही आहे त्या लोकांसाठी. जर तुम्ही लवकरात लवकर जर KYC केली, ज्याचं लिस्टमध्ये नाव आहे त्यांनी आपल्या कृषी सेवकाकडे किंवा आपल्या तालुक्याच्या ठिकाणी कृषी सहाय्यक आहे त्यांच्याकडे जाऊन त्या ऑफिसमध्ये जाऊन आपलं नाव आहे नाही आहे तर ते चेक करावे. आपलं जर नाव असेल तर त्यांनी अत्यंत लवकरात लवकर KYC करा. कारण का तुम्ही जर KYC केली तर लगेच तुम्ही आज जर KYC केली तर तुरंत तुमच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. ह्या दिवसा आता 4-5 दिवस झाले आहे, तरी सर्व ज्यांनी ज्यांनी KYC केली नाही त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तरी तुम्हाला वाटत असेल का एकाच एक व्हिडिओ बनवते बा हा, पण ज्यांनी नाही केली आहे त्यांनी KYC करून घ्यावे लवकर. तुरंत तुमच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. जर KYC आज केली तर तुमच्या खात्यात उद्याच उद्याच पैसे येतील. आणि ज्यांचे ज्याचे सामायिकमध्ये सामायिक आहे सातबाऱ्यावर, म्हणजे सातबाऱ्यावर एकापेक्षा जर जास्त नाव असेल तुमचं तर तुम्ही काय करा, खूप लोकांना माहीत नाही का स्टॅम्पवर काय लिहायचं आणि कसं लिहायचं. तर ज्याच्या खात्यात तुम्हाला पैसे टाकायचं आहे त्याले लिहून मागायचं, म्हणजे त्याला लिहून द्यायचं ज्याच्या खात्यात तुम्हाला पैसे टाकायचं आहे. जसं मी आहे, माझा भाऊ आहे. आता माझा भाऊ जर मला म्हणत का दादा तुझ्या खात्यात पैसे टाक, तर मग मी त्याच्यापासून लिहून घेणार का हा हा माझा भाऊ आहे, हा हा माझी बहीण आहे, हे मला ह्या ह्या खात्यावर पैसे टाकण्यास हरकत नाही बा, अशी त्याची संमती आहे. तरी तुम्ही जर तुमची तहसीलपाशी जायचं, मस्त 100 रुपयाचा 110 रुपयाचा स्टॅम्प घ्यायचा, त्याच्यावर तिथं जायचं, त्याले जो जो टाईपरायटर आहे त्याला सांगायचं का बा माझं आमचं संमतीपत्र पाहिजे म्हणून, तो 50 रुपये घेऊन तुमच्या याच्यावर मस्त या टकाटकपैकी मस्त लिहून देते किंवा टाईप करून देते, दोनपैकी एक. कम्प्युटर मस्त.